कीर्तन करत होतो त्या दिवसचं, आणि तिसऱ्या कीर्तनात आम्ही गायलेला तो पिंगळा आहे तिसरं. पण तिसऱ्या कीर्तनात कीर्तन संपल्यावर गायलेला पिंगळा आज महाराष्ट्राच्या घराघरात गेला. मुलांना आवडीनं ते ऐकावं वाटतं. ते काही विशाल महाराज खोलेचं नाही, कोणाईच्या पोटातून शिकून येतं महाराज. ते ज्ञानोबाराय तुकोबारायांची कृपा आहे, काहीतरी लोक ऐकतात. मी त्या नाशिक जिल्ह्यातून लासलगाव तालुक्यातून टाकळी विंचूर नावाच्या गावातून कीर्तनाला चाललो होतो. एक छोटीशी मुलगी, तिनं मला काचातून पाहिलं. मी बसलेलो गाडीत, ती तिच्या आईकडे बोट दाखवते ना, आईला म्हणते, आई बघ पिंगळा चाललाय गाडीत. ते ऐकून मला निश्चित समाधान वाटलं. तिला आपण पिंगळा आहे ती ऐकते आणि ते प्रतिबिंब मनावर जाणवत. जगदोद्धाराकरता बाहेर आलेली ती वचनच आहे सगळी. काय बोलता जगदोद्धाराकरता नाथ महाराज, निळोबाराय, नामदेवराय, जगदोद्धाराकरता येणारी काही वचन आहेत. कुठली? हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल सरत जेव्हा काळ बांधून नेईल, सरत जेव्हा काळ बांधून नेईल. आमचे काय जाईल, आमचे काय जाईल. पिंगळा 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 महाद्वारी बोल बोली तो देखा, पिंगळा महाद्वारी बोल बोली तो देखा, पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा, पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा. वर्तमान खोटे तुमचे, वर्तमान खोटे, वर्तमान खोटे तुमचे, वर्तमान खोटे. या ठिकाणी बोलू आम्ही वर्तमान खोटे, या ठिकाणी बोलू आम्ही वर्तमान खोटे. पिंगागे बाई पिंगागे, पिंगागे बाई पिंगागे बाई पिंगागे, पिंगागे बाई पिंगा. टाळी वाजवा जरा, तर पोरांचं प्रोत्साहन जरा. टाळी टाळी टाळी. हे ज्ञानोबाराय तुकोबारायांची नाथ महाराजांची वचन आहे. या वचनाच्या आधारावर तुमच्या माझ्यासारखा सर्वसामान्य वारकरी लोकांपर्यंत पोहोचतोय. केवळ हे साहित्य, केवळ हे माध्यम. नको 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 घालू पिंगागे, नको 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 घालू पिंगागे.
नको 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 घालू पिंगागे, नको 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 घालू पिंगागे. पिंगागे बाई पिंगागे, पिंगागे बाई. अवघा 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 दांगड धिंगागे, अवघा दांगड धिंगागे, अवघा दांगड धिंगागे, अवघा दांगड धिंगागे, अवघा. वा वा वा. ऐका या कलियुगाची चोरी, पुत्र होईल पित्याचा वैरी, भ्रतारा सोडून घरोघर फिरतील नारी. ऐसा शकून दादा ऐका निर्धारी, निर्गुण निराकार निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव. निर्गुण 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 निराकार दादा माहूर माझे गाव. चकुन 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 सांगावया आले माई माझे नाव. चकुन सांगावया आले माई माझे नाव. आले माई माझे नाव. आवाज इको कमी करा, आवाज द्या. आले माई माझे नाव. निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव. चकुन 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 तुम्ही माझा ऐका, संत म्हटले तेच झाला तुम्ही चेत झाला टिपरीवराच्या गाई हो. हा चेत झाला तुम्ही चेत झाला टिपरीवराच्या गाई हो. मरुद सासू खंडेराया, मरुद सासू खंडेराया, खंडेराया तुझं, खंडेराया तुझं करीत नवसू, खंडेराया तुझं करीत नवसू. एका जनार्दनी सगळेच मरू दे, एका जनार्दनी सगळेच मरू दे.
एकटीच राहू दे मला, एकटीच राहू दे मला, मला मला. भवानी आई, भवानी आई, रोडगा वाहीन तुला, भवानी आई रोडगा वाहीन तुला, भवानी आई रोडगा वाहीन तुला, भवानी आई. हे अनेक प्रकरण आहेत. नीट का हे आपण म्हटले ना, हे आंधळे पांगळ्या वासुदेव मुका जोगी बहिरा नाट, अनेक प्रकरण आहे. जे प्रकरण सुरू झालं मनुष्य त्या दिशेला जातो. खंडोबा म्हटलं खंडेरायाकडे जातो, जगदंबा म्हटलं जगदंबेकडे जाऊ, आषाढी कार्तिकी पंढरीची वारी म्हटलं पांडुरंगाकडे जाऊ, संत परंपरेचं वर्णन केलं संतांकडे जाऊ. पण एखाद्या वेळेला कीर्तन संपलंय, एखादी गवळण ज्या वेळेला संत मंडळी चालू करतात ते जगदोद्धारा करता परमात्म्याच्या चरण कमल साधी ज्या करता आलेलं बाहेरचं वचन आहे. ऐका. आदरी धरोनी वेणू, आदरी धरोनी वेणू, वेणू, आदरी धरोनी वेणू, आदरी धरोनी वेणू, उभी मी राही वाट मी पाहे, उभी मी राही वाट मी पाहे, ओ केव्हा भेटन मम कानू मम कानू, आधारी धरोनी. प्रातकाळी तो वनमाळी, प्रात.
काळी तो वनमाळी हो घेवानी जातो धेनु धेनु अधरी धरोई वेणुलेला. अधरी रात्र काळी घागर काळी यमुना जळेगी काळी ओ my, Yamuna जळेगी काळी ओ my. Vishnudas नामयाची स्वामिनी काळी हो कृष्णमूर्ती बहु काळी ओ my, Krishnamurti बहु काळी ओ my. रात्र काळी घागर काळी यमुना जळगी काळी ओ my, Yamuna जळगी काळी ओ my. हे संतांनी बाहेर काढलेले शब्द केवळ उद्धारा करताय. मनापासून ऐकलं, जगाच्या मालकाचा ध्यास होतो अंतःकरणात. यमुना स्थिर स्थिर वाहे, रवी मंडळ चालता स्तब्ध होय, शेष कूर्म वराह चकित बाळा स्तन देऊ ओ बाळा स्तन देऊ विसरली माये कवनाचा माये वाजे वृंदावन कवनाचा माये वाजे, कवनाचा माये वाजे. जेवढ्या प्रकरणातली जेवढे प्रमाण मिटली तेवढ्या सगळ्या प्रमाणांचा अर्थ एवढाच, कैसे जगदोद्धारा बोलविले. हे जे बोलवलं ना संतांना केवळ जगाच्या उद्धारा करताय. म्हणून कोटवर वानू याची स्वरूप स्थिती चालविली भिंती मृतिकेची. काय केलं त्या ज्ञानोबाने? तुमच्या माझ्यासारखे अनेक पापी दीन दुबळे नामा म्हणे आणि तारिले पतित, भक्ती केली ख्यात ज्ञानदेवी. भक्तीच्या जोरावर मोठी ख्याती ज्ञानोबाने केली की पतिताला सुद्धा निळा म्हणे त्याच्या नावे करिता घोष, नातळती दोष कडी काळाचे. म्हणून नामा म्हणे त्यांनी तारिले पतित, भक्ती केली ख्यात ज्ञानदेवे. कोटवरी वानू याची स्वरूप स्थिती चालविली भिंती मृत्तिकेची. झालेली सेवा विश्वमाऊली ज्ञानोबारायांच्या चरणी अर्पण करतो. वाणीला विराम देतो. मला यायला उशीर झाला म्हणून कीर्तन उशिरा सुरू झालं, म्हणून थोडं पुढे जाताही नाही तर वारीतलं कीर्तन पुढे जाऊ देणं बरं नाही, ते माझ्या विचारालाही पटत नाही. आदरणीय सोमनाथ महाराज भालेराव, श्रद्धेय ज्ञानेश्वर महाराज दौंडकर, त्यांची सगळी शिक्षण संस्थेची महाराज मंडळी, बालगोपाल यांच्या संयुक्त विद्यमाने मला मिळालेलं हे निमंत्रण आणि मोठ्या आदराने आम्हाला आपण बोलावलं, ही सेवा जशी होईल तशी करून घेतली. आपल्या सगळ्यांच्या चरणी प्रणाम करतो. आमच्या सोमनाथ महाराजांना, माऊलींना सांभाळा. तुम्ही सगळे त्यांच्यावर प्रेम करणारी माणसं आहात, त्यांना सांभाळा. जवळची माणसं आहे, ती सांभाळली म्हणजे आम्ही सगळीच त्यांच्या पदराखाली आहोत, कारण त्यांचा सांभाळ करणारी तुम्ही सगळेच आहात. आपल्या माणसांच्या चुका पोटात घाला, आपल्या माणसांचं प्रेम आपल्या लोकांना द्या, आपल्या लोकांना आपण आपलं म्हणा, मोठं करा, वाढवा, त्यांना संधी द्या, त्यांना सेवा करण्याची उपलब्धी द्या. त्यांच्याकडून जे काही कार्य करायचं असेल ते तुम्ही घडवण्याकरता मोलाचं सहकार्य त्यांच्यावर प्रेम असलेल्या व्यक्तींचं असलं पाहिजे. ही प्रार्थना आपल्या सगळ्यांच्या चरणी करतो आणि सेवेला विराम देतो.